नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत मोठ्या साईजचा कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग समोरच्या भागाचं कसं करायचं. कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग हा मोठा ब्लाऊज आहे ज्याची उंची आहे 14 इंच आणि छातीचं माप आहे 42 साईज म्हणजे 10.5 इंच. त्याचा आपण पेपर कटिंग करणार आहोत. उंची 15 इंच घेतली, शोल्डर 3 इंच, शोल्डर आपण 3 इंच घेतलेला आहे. 5.75 इंच आपण ह्याचा मोंढा घेतलेला आहे. अगदी कमी वेळामध्ये परफेक्ट पेपर कटिंग समोरच्या भागाचं कटोरी ब्लाऊजचं कसं करायचं त्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. 10.5 इंच आपल्या छातीचं माप आहे, तर आपण 10.5 इंच मार्किंग करून घेऊ. नंतर 2 इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे पूर्ण आपलं अंतर 12.5 इंच. या ठिकाणी आपण मोंढ्याला आकार देऊन घेऊ. समोरच्या मोंढ्याला 1 इंचावर आकार द्यायचा. समोरच्या मोंढ्याला आकार दिल्याच्या नंतर आपण समोरचा गळा मार्क करून घेऊ. समोरचा गळा आहे 5.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे 6 इंचावर आपल्याला समोरचा गळा टाकून घ्यायचा आहे. गळा रुंदी घ्यायची आपल्याला 2.5 इंच. 42 साईजचा ब्लाऊज असल्यामुळं या ब्लाऊजला 2.5 इंच गळा रुंदी लागतेच लागते. आता आपण गळ्याला आकार देऊया. आपण गळ्याला गोल आकार दिलेला आहे. या ठिकाणी आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग करणार आहोत. क्रॉसपट्टीचं मार्किंग करताना आपल्याला 3 इंच प्लस 0.25 इंच आकार देण्यासाठी 12.5 इंच रुंदी, 2.75 इंच आपण कटोरीला कमरेच्या साईडला आकार देऊ. आता हे दोन्ही भाग आपण जोडून घेऊया. थोडासा कर्वमध्ये आकार द्यायचा कमरेच्या साईडला पण, जेणेकरून आपला ब्लाऊज फिटिंगला खूप छान पद्धतीने बसतो. आता आपण असंच मार्किंग करत करत जो आपण 0.25 इंच वाढवलेला भाग आहे त्याला आपण आकार देणार आहोत. पाहू शकता.
आपला क्रॉसपट्टीचा आकार छान आलेला आहे. तर या ठिकाणी आपण 5 इंचावर कटोरीला मार्किंग करूया. आपल्या तयार ब्लाऊजची कटोरी आहे 6.5 इंच, पण पेपरवर आपल्याला 5 इंचाचीच कटोरी काढायची असते. गळ्याच्या साईडनं 2.5 इंचावर टेप ठेवून थोडासा फिरवायचा आणि अशा ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं. मोंढ्याच्या साईडला आपण अडीच इंच अंतर घेतलेलं आहे कटोरीचं. आता आपण याचं कटिंग करून घेऊ. सर्वप्रथम आपल्याला गळा कट करायचा. पाहू शकता खूप छान पद्धतीने आपण इथं आणि सोप्या पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण गळ्याचं कटिंग करून घेऊ. समोरचा भाग आधी वरचा कट करायचा आणि नंतर गळा कट करून घ्यायचा. आपलं गळ्याचं कटिंग झालेलं आहे. आता आपण मोंढ्याचाच भाग कट करून घेऊ. अगदी सावकाशपणे आपल्याला ही कटिंग करायची. असे आपण घरीच जर पेपर पॅटर्न तयार करून ठेवले तर आपलं ब्लाऊज फिनिशिंगला आणि फिटिंगला खूप छान बसतो. त्यासाठी होईल तेवढं घरीच पेपर पॅटर्न तयार करत जा, आयते पेपर पॅटर्न वापरण्यापेक्षा. आता आपण कटोरी कट करू. पाहू शकता कटोरीचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून टाकू. आता आपण हे दोन्ही भाग कट करून घेऊ, क्रॉसपट्टी आणि शोल्डरचा भाग. या ठिकाणी थोडासा मी क्रॉसपट्टीला कमरेच्या साईडला पण आकार दिलेला आहे, जेणेकरून फिटिंगला खूप छान बसतो आपला ब्लाऊज. अशा पद्धतीने आपलं मोठ्या साईजचं कटोरी ब्लाऊजचं समोरच्या भागाचं पेपर कटिंग झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Ashwini fashion या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा किंवा त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.